नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. वरंधा घाटामध्ये महामंडळाची एसटी बस कोसळली. अपघातामध्ये 15 ते 20 प्रवासी जखमी. महाड भोर वरंधा घाटामध्ये एसटी बस पलटी होऊन 15 ते 20 प्रवासी जखमी झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. आज दिनांक 15 मार्च रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास भोर वरंध घाटामधील मोठ्या वळणावर महामंडळाची एसटी बस पलटी झाली आहे. यामध्ये 15 ते 20 प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. महाड डेपोची रामदास पठार महाड एसटी बस रामदास पठार येथून महाडच्या दिशेकडे येताना अपघात घडला आहे. या अपघातामध्ये जखमी झालेल्या प्रवाशांना स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने बचाव कार्य करून महाड ग्रामीण रुग्णालय येथे उपचाराकरता पाठवण्यात आले आहे. घटनास्थळी पोलीस प्रशासन, महाशक्ती ॲम्ब्युलन्स दाखल झाले असून पोलिसांची पुढील पंचनामा प्रक्रिया सुरू आहे.